कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगलेच असतील. तर मी आता चाललेली आहे बाहेर आणि बऱ्याच दिवसानंतर चालली आहे, कारण की पाऊस थांबलेला आहे आणि आज संडे देखील आहे. म्हणलं आज जाऊया आपण मुलांना घेऊन. तर अजून ठरलेलं नाहीये की कुठे जायचंय ते. ठरलं तर मग मी तसं तुम्हाला पुढे सांगेलच आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका. आता आम्ही निघालो आणि ठरलं, फायनली ठरलं की कुठे जायचं ते. तर आता आम्ही चाललोय सोमेश्वर वॉटरफॉल बघायला. अर्ध्या रस्त्यात आलो आणि पाऊस आला. मग आम्ही आता थांबलो इथे एका ठिकाणी, तुम्हाला दाखवते मी. पाऊस चालू झाला आणि थांबलो इथे एका शॉपमध्ये. खायचं आहे का काही?
Mummy, I mummy, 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 mummy.
ice cream बघ कोणती पाहिजे
He chocolate,
कोण घे ना तुला
chocolate dark.
तरी खाला
तुला?
छोटासा.
काय पाहिजे तुला?
पण नाही का?
लहान कोण असेल तर द्या ना.
कोण नाही का लहान?
लहान.
कोण लहान नाही. मग ती डब्यातला डबी आहे.
मला आता कमी पाऊस, आता निघतोय आम्ही. चला. Thank you बोल. हे बघ, हे घे.
Yum yum.
आम्ही आता आलो इथे बसलोय आणि कॉर्न खातोय.
लेस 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 लेस.
खूप गर्दी आहे. तर टाकू इथला दिसलं मंदिर. खूप गर्दी आहे म्हणून आमचं काही दर्शन झालं नाही. निवांत दर्शन घेऊ आम्ही आणि आता बसलोय खातोय. <laughs> आम्ही जिकडे जातो तिकडे गाड्या घेऊनच फिरतो. हो ना? हो ना?
हा. आम्ही आता आलेलो आहे सोमेश्वर वॉटरफॉल बघायला. आधी आम्ही गेलेलो स- सोमेश्वर मंदिराकडे, पण तिथे गर्दी देखील भरपूर होती आणि लाईन <laughs> जास्त होती, त्यामुळे दर्शन काही झालं नाही आमचं. आणि मैत्रेय खूप अ, त्रास द्यायला लागला, कारण की त्याची झोप झाली नव्हती. पाणी आता खूप कमी झालेलं आहे. हे बघा, ऍक्च्युली इथून खूप छान दिसतं ज्यावेळेस जास्त पाणी असतं तेव्हा. आणि हे बघा, हे ओरडतात आहे, हे बोलतात आहे की जायचं नाही तिकडे, कारण की मैत्रेय खाली उतरेल पाण्यामध्ये. त्यामुळे आम्ही ह्या ब्रिजवर आहेत आणि हा ब्रिज आताच झालेला आहे. घरी एवढ्या गाड्या असून सुद्धा आता ह्याने खेळणी घेतलेली आहे, एक नाही दोन दोन. आता आम्ही आलेलो आहे सातबारा हॉटेलला जेवायला. हे बघा, तुम्ही बघू शकता. चला आपण जाऊ आता जेवायला. मस्त चिकन भाकरी, मटन भाकरी खाऊ. हे घेतलं सगळं. जेवण झालं आता आमचं आणि अ, छान होतं जेवण. आणि आता बघा किती ऊन आलेलं आहे. <laughs> निघालो त्यावेळेस पाऊस होता, अ, भिजत देखील आलो आणि स्टॉप घेत घेत आलो आणि छान जेवण झालं. आणि अ, सातबारा हॉटेल हे गंगापूर साईडला आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असाल तर नक्की व्हिजिट द्या, खूप छान आहे. आणि मैत्री आता झोपलेला आहे, तो उठल्यानंतर आम्ही निघतो आणि मग बघू पुढे काय काय होतंय ते. जाऊन आलो आम्ही घरी आता आणि पाऊस ॲक्च्युली नव्हता, त्यामुळे पाणी खूप कमी झालं होतं. आणि जसं जो नजारा असतो बघण्यासारखा, तो नजारा ॲक्च्युली मला सुद्धा बघायला मिळाला नाही आणि माझ्यासोबत तुम्हाला देखील बघायला नाही मिळाला. आणि त्यानंतर अ, घरी आल्यानंतर फ्रेश झाली, जेवण बनवलं आणि अ, मुलांना देखील छान वाटलं की बाहेर नेलं एवढ्या दिवसाने, कारण की पाऊसच एवढा होता की बाहेर जाणं शक्यच होत नव्हतं. आणि घरी आल्यानंतर बघितलं तर पाच होते ब्रह्मकमळ, मी तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर त्यातले दोन गळून गेले होते, फक्त तीन राहिलेले होते, तर ते आता फुललेले आहेत, मी तुम्हाला दाखवते.
तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की कमेंट करून सांगा. तर मग चला तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.